मी आलो होतो चाफे मधली वाडीमध्ये आणि पाऊस खूप पडत होता, म्हणून आम्ही गोट्यादादाच्या घराच्या आडोशाला थांबलो. इथे सार्थक, शशांक आणि दुसरा सार्थक होता. मग आता काय करूया, हा सार्थक कॅमेऱ्यापुढे लाजत होता. ही मंडळी आता विचारात पडलेली, काय करायचं, कुठे जायचं. आम्ही चंडिका मंदिरात जायचा निर्णय घेतला. तत्पूर्वी टाईमपास करत होतो. ह्याला प्रश्न पडलेला शशांकला. मग मी बोललो चला खेळ खेळूया. चला तुमच्यामध्ये कोण पहिला खाली पडतो ते बघूया आणि कोण जास्त वेळ राहतो ते. शशांकला लटकवा. ओके, रेडी स्टडी गो, लवकर कमॉन. ए हा हाय हे ए ए अरे ये क्या हो गया, गजब की बेइज्जती हुई.
हा सटकले माझे.
मग पाऊस संपल्यानंतर आम्ही चौघेजण चाललो होतो आणि आजूबाजूला मस्त छान वातावरण होतं. पाऊस पडलेला होता, हिरवगार वाटत होतं आणि हे तिघेजणं त्यांच्यामध्ये खेळण्यात, एकमेकाची मस्करी करण्यात बिझी होते. चालत चालत आम्ही चाललो होतो चंडिका मंदिराकडे. चालताना मस्त वाटत होतं, कारण तुम्ही पुढे पाहू शकता की ह्या लोकांनी मस्तपैकी ना चिरेबंदी कंपाऊंड घातलेले आहेत आणि पाखाड्या ह्या मधल्या वाडीचं वैशिष्ट्य आहे. अगदी सुरेख पाखाड्या बांधलेल्या आहेत. अगदी आपण आहे ना रात्रीचे डोळे बंद करूनही या पाखाड्यांच्या मार्फत चालू शकतो, हे मी तुम्हाला सांगू शकतो. आणि आता काय नुकतीच भात शेती वगैरे झालेली होती आणि पाहतो मी ह्या पाखाड्या काय अप्रतिम आहेत. इथली लोकं फार हुशार आहेत. आणि आता भात शेती कापल्यामुळे दळे पण रिकामी वाटत होते. तुम्ही पाहू शकता ह्या पाखाड्या अप्रतिम अप्रतिम. आणि आजूबाजूला मधली वाडी दिसायलाही सुरेख आहे, त्यांची घरंही सुरेख आहेत. एवढं मस्त वाटत होतं ना, छान वाटत होतं. फिरण्याचा ना अप्रतिम अनुभव येत होता. हे त्यांचं मंदिरही खूप सुरेख आहे, तुम्ही पहा. चंडिका देवीचं मंदिर मस्त वाटतं. इकडे आल्यानंतर आहे ना असं मोकळं वातावरण आहे, फ्रेश वातावरण आहे, मन प्रसन्न होतं. आणि असं पटांगण आहे आणि ना डाव्या साईडला या मंदिराचे एक फणसाचं झाड आहे. हा सभागृह आहे. आता नुकताच संगमेश्वरी सातचा कार्यक्रम ह्या मंदिरात झाला होता.
आणि नव्याने ह्या मंदिराचं मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. आता ही बच्चे मंडळी ना उत्साही होती, पण आतमध्ये गेलो ना तर काळोख होता. ह्या मूर्ती आहेत ना त्या स्पष्ट अशा म्हणाव्या तशा दिसत नव्हत्या. आम्ही लाईट चालू केल्या तरी पण दिसत नव्हते. जी मध्ये गाभाऱ्यात आहे ना ती मुख्य शिला आहे, स्वयंभू आहे, तुम्ही पाहू शकता. गाभाऱ्यात कोणाला जाऊ दिलं न जात नाही, गुरव फक्त जातात. आणि ज्या मूर्ती आहेत ना स्पष्ट दिसणार नाही कॅमेऱ्या मार्फत. सोंबादेव, हे वरदान देवी वगैरे अशा देवींची स्पष्ट नावं माझ्या काही लक्षात नाही येत, पण अप्रतिम वाटत होतं. मग नंतर मुलं भेटले, मग आम्ही ना व्हॉलीबॉल खेळायला लागलो आणि छान आनंद घेत होतो. असं घराच्या बाहेर पडल्याशिवाय ना बाहेर काय चालू आहे हे तुम्हाला कळत नाही. आणि मी इथे मस्तपैकी मनसोक्त व्हॉलीबॉल खेळलो, छान वाटलं, मुलंही खुश झाली. आणि पाऊसही थांबला होता, चिखलात पडण्याची भीती वाटत होती. आम्ही दमादमाने सावकाश खेळत होतो.